रामकृष्ण हरी. आज महिला जागृत दिनानिमित्त सगळ्या सगळ्या माझ्या महिला भगिनींना खूप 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 महिला जागृत दिनाच्या शुभेच्छा. तर मी आज असा व्हिडिओ टाकते आहे का आम्ही महिला, बऱ्याचशा महिला यूट्यूबवर आलेलो आहे. आता आम्ही बऱ्याचशा, प्रत्येक महिलाला वाटतं आपण काहीतरी करायला पाहिजे. प्रत्येक महिलाला वाटतं आपण ज्या महिला, कोणी महिला जॉबला जाता, कोणी महिला कुठं सरकारी नोकरीला जात्या, कोणी महिला कुठं शोरूमला कामाला जाता, कोणी शेतमजुरीला जातं, कोणी घरकाम व्यवसायाला जातं. तर असं प्रत्येक महिलाला वाटतं आपण काहीतरी करावा. एकटं एकटं नवऱ्याच्या भरोश्यावर नाही करत कुटुंब चालू शकत. काही काहींचं, काही काहींची खूप परिस्थिती नाजूक असते. तर प्रत्येक महिलाला वाटतं आपण काहीतरी करावा. तर अशा काही महिला आहे मला माझ्या यूट्यूब फॅमिलीमध्ये भरपूर महिला आहे, भरपूर आहे. कमी वयाच्या आहे, म्हाताऱ्या म्हणजे माझ्यापेक्षा जास्त वयाच्या पण आहे, माझ्यापेक्षा खूप लहान पण आहे, माझ्यावानी पण आहे. तर अशा सगळ्या महिलांना असं वाटतं का आपण काहीतरी करायला पाहिजे रिकामं बसल्यापेक्षा. आता मी पण एक शेतकरी आहे, मी पण शेतीकाम करते. शेतीकाम करता करता असं मला पण मी दुसऱ्याची व्हिडिओ पाहायचे तर मला आवड त्याच्यातली निर्माण झाली का बा आपण बी काहीतरी करू शकतो, करायला पाहिजे. आपण महिलांनी तरी कवर मागं राहायचं. आणि महिलांनी महिलांनी कवत नाही चांगलं कामं केले तर चांगली गोष्ट आहे ना. चांगल्या कामासाठी बाहेर निघालं तर ते पण चांगली गोष्ट आहे. तर याच्यातून आपण काहीतरी घेण्यासारखं आहे. तर आपण टाकू. मग कोणाची काय आवड, कोणाची काय आवड, जास्त त्याच्या आवडीनुसार जास्त हे व्हिडिओ टाकतं. तर चांगलं छान वाटतं, प्रत्येकाचे व्हिडिओ पाहिले तर छान वाटतं. पण मग असं आहे का काही काही असे राहते वाईट कृत्य करणारे, त्यांना महिलांना असं पुढं गेलेलं आवडत नाही किंवा महिलांनी असे व्हिडिओ टाकलेले आवडती नाही. मी आता बऱ्याच ठिकाणी पाहते, महिलांच्या लाईव्हवर जाते, लाईव्हवर पाहते किंवा व्हिडिओच्या खाली कमेंट पाहते. तर काही काही पोरं असे घाणेरडं कमेंट करता आणि पोरांच्या नावाखाली वयोवृद्ध माणसंसुद्धा बी कमेंट करता, आयडिया बदलू बदलू येता, कमेंट करता घाणेरड्या. आणि असं नाही करायला पाहिजे. कोणती पण महिला पुढं जाती तर ती ती कशासाठी जाती? तिच्या तिच्या लेकराबाळांसाठी, तिच्या तिच्या कुटुंबामध्ये हातभार लावण्यासाठी ती काहीतरी करती करती. तर आपण तिला असं नाही करायला पाहिजे. माझी एवढीच विनंती आहे का दादांनो, तुम्ही माझ्या भावासारखे, तुम्ही माझ्या मुलासारखे, तुम्ही कोणी माझ्यापेक्षा जास्त वयाने मोठे असतील ते पण माझ्या भावासारखे आहे आणि जे लहान असतील ते माझ्या मुलासारखे आहे. तर असं नका करू, कोणत्याही स्त्रीला मागं ओढू नका तुम्ही. असे घाणेरडे कमेंट टाकल्यामुळं बऱ्याचशा स्त्रिया चॅनल डिलीट करायला लावत्या, त्यांचे घरचे रागावत्या त्यांना, असे डिलीट तुम्हाला कमेंट येतात, तसे कमेंट येतात घाणेरड्या, तुम्ही चॅनल चालू नका. मग ते घरचे रागावता, मग त्या महिलांना टेन्शन येतं.
मग त्या कोणी व्हिडिओ डिलीट करून टाकतं चॅनल, कोणी चालवतं. तर कोणाचं मन असं दुखवू नका बाबांनो. तुम्हाला माझं एवढंच सांगणं आहे का तुम्ही पण तुम्हाला पण एका स्त्रीनेच जन्म दिलेला आहे, तुम्हाला पण आई आहे, तुम्हाला पण बहीण आहे. तर असं करू नका. तुम्ही असं समजायचं का ज्या स्त्रीने आपल्याला जन्म दिलेला आहे तीच स्त्री आपल्या समोरून चालली आहे, किंवा आपल्या घरात आपली जी बहीण आहे ना तीच आपली बहीण आपल्या समोरून चालली आहे. तर कोणती बी स्त्री असो, मुलगी असो, बाई असो, कोणीही राहो, ती आपल्यासमोरून चालली ना तर आपण चांगलंच तिचं डोळ्याने, चांगल्याच डोळ्याने पाहायचं, चांगल्या चष्म्याने पाहायचं का देवाने आपल्याला हे दोन डोळे बघण्यासाठी दिले, ही आपल्याला कान ऐकण्यासाठी दिले, ही जी आपली वाणी, ही वाणी आपली शुद्ध बोलण्यासाठी दिली. कोणाला ताई, माई, अक्का, दिदी अशा मानानेच आवाज दिला पाहिजे. आणि म्हणजे देवाने आपल्याला ही वाणी कशासाठी दिली? चांगलं बोलण्यासाठी दिली, चांगलं अन्न, शुद्ध अन्न खाण्यासाठी दिली. तर मग आपण त्याचा उपयोग चांगला करा दादांनो, बाबांनो. तुम्हाला एवढीच माझी विनंती आहे. आपण महाराष्ट्रामध्ये जन्म घेतलेला आहे. आपल्या महाराष्ट्रामध्ये संतांची किती मोठी भूमी आहे, संतांचे आपल्यावर केवढे मोठे हे आहे. तर आपण त्याचं काहीतरी हे घ्यायला पाहिजे. आपल्या महाराष्ट्रामध्ये शिवरायांचं केवढं मोठं हे आहे. आपल्याला शिवरायांचे मावळे समजता, आपल्याला जय जिजाऊ जय शिवराय यांची लेक समजता. आपल्या बंधू, आपल्या बहिणींना, आयांना, मावशांना, काकांना, सगळ्यांना शिवरायांची, जिजाऊची लेक समजता. तुम्हाला शिवरायांचे मावळे समजता. मग तुम्ही का असे कमेंट करता दादांनो? तर असे कमेंट नका करू. अशा बऱ्याचशा ताई आहे रे, तुम्ही त्यांना असे घाणेरड्या कमेंट करत्या, त्यांच्याकडं पाहत नाही. आणि जे दुसरे दादा ते कमेंट वाचता, अरे दुसऱ्या दादांनो, जो एखादा चुकला असेल ना, त्याला नसल सुचत वा चांगलं वागायचं, तर त्याला आपण शिकवायचं. आपण कमेंट टाकायची का नको रे दादा अशी त्या ताईला कमेंट करू तू, का बरं तुला पाहायचं तर पाय, नाही तर नको पाहू, पण तू अशा घाणेरड्या कमेंट नको करू. अरे यूट्यूबवर ते एका ताईला इतके घाण घाण कमेंट करत्या लोक आणि दुसरे दादा लोक मस्त वाचत्या, हसत्या. असं नका करू रे. ती तुमची आई आहे, ती तुमची बहीण आहे. ज्या आईने तुम्हाला कुशीतून जन्म दिलेला आहे तीच आई समजा तुम्ही, तीच बहीण समजा तुम्ही. पण असं नका करू रे दादांनो. तुमच्याकडं माझी खूप खूप विनंती आहे. आज माझ्या सगळ्या महिला भगिनींच्या दिनानिमित्त तुम्हाला खूप खूप मनापासून मी विनंती करते तुम्हाला का तुम्ही अशा घाणेरड्या कमेंट महिलांना करू नका दादांनो. अरे आपण महाराष्ट्रामध्ये जन्म घेतलेला आहे, आपण आपल्या शिवरायांचे भक्त समजा. असं करू नका, असे घाणेरडे कमेंट करू नका. माझ्या भगिनींना पण मी सांगते, बायांनो तुम्ही माझ्या वयाच्या असतील तर माझे पण मुलं मोठे मोठे आहे, तुमचे पण मुलं मोठे मोठे आहे. तर ज्या भगिनीचा मुलगा थोडासा वाईट कृतीने वागत असेल तर त्याला चांगले संस्कार टाका, त्याला चांगलं शिकवा, त्याला सांगावा का बाबा ती तुझी बहीण, मी तुझी आई. तर कोणी स्त्री रस्त्यानं दिसली तर तिला आई समज, तिला आजी समज, तिला मावशी समज, तिला काकी समज, पण तिला असं वाईट बोलू नको. चांगलं बोलायचं. आपण चांगले संस्कार मुलांवर टाकले तर आपले मुलं खरंच खरंच खूप चांगले वागतील.
आणि एखादा मुलगा नाही वागू शकत, ते आईबापाने त्याच्या पुढं जीव बी तोडून टाकला तर तो वागू शकत नाही. तर तो त्याचं कर्म केलं म्हणजे त्याच्या नशिबात जोपर्यंत लिहिलेलं असतं वाईट कर्म करायचं तोपर्यंत तो वाईटच वागणार. पण आपण जे डोळ्यांनी पाहणार आहे, कानाने ऐकणार आहे, तर आपण तरी कमीत कमी आपल्याला सांगता आलं तर चांगलं सांगायचं आहे, बाबा अरे असे कमेंट नका करू. आपण संताच्या महाराष्ट्रामध्ये राहतो, संताच्या भूमीत राहतो. आपण जे जिजाऊचे लेकरं आहे, जे शिवबाचे मावळे आहे का काही हे असं काही सांगायला पाहिजे. तर ते खुशाल ते कमेंट वाचता, हसत्या काय, पाहत्या काय. अरे असं नका करू रे दादांनो, माझी एवढीच विनंती आहे सगळ्यांना, आई बहीण म्हणून समजा रे तुम्ही. या या बहिणींचा हे आदर करा रे तुम्ही. बहिणींनी जगावं का नाही, रस्त्याने चालावं का नाही तुम्ही सांगा. कोणाला कामाला जायचं, कोणाला शोरूमला जायचं, कोणाची मुलगी शाळेत जाती, कोणाची मुलगी कॉलेजला जाती, तर अरे करा रे तुम्ही काहीतरी. अरे तुमच्यातले दोन सुधारले तर तुमच्या मागं पाच बराबर सुधारतील. फक्त दोन जर चांगले सुधारले ना तर तुमच्या मागं पाच असे ऑटोमॅटिक वळतील. ते का म्हणशील नाही गाड्या आपण त्या मार्गाला नाही जायला पाहिजे, नाही गाड्या असे घाण कमेंट नाही करायला पाहिजे आपण. पण नाही सुधरा रे बाबांना, माझी एवढीच विनंती, खरंच तुम्ही सुधरा. आणि एवढंच मला बोलायचं आहे, मला याच्यावर काही बोलायचं नाही. बघा तुम्हाला घेता आलं तर घ्या चांगलं. मी काही एखादी सत्संगामध्ये बसलेली महिला नाही आहे किंवा एखादी प्रवचनकार कीर्तनकार महिला नाही. मी एक शेतकरी साधी कुटुंबातली आहे. आणि माझ्या जे बुद्धीला आणि माझ्या जे डोळ्याला दिसतं, मी जे यूट्यूबवर पाहते, कारण मी स्वतः यूट्यूबवर चॅनल टाकते, माझं चॅनल आहे, व्हिडिओ टाकते मी, त्याच्यामुळं मला ते अजिबात पावत नाही रे. काय घाण घाण कमेंट करता लाईव्हवर, काय घाण घाण बोलता. नका रे दादांनो असं करू, खरंच नका करू रे. अरे आजचा तर आपला जो चालला तो खरा, उद्याचं कोणाचं कोणी पाहिलं नाही, उद्याचा आपला दिवस कसा जाईल रे दादांनो. खरंच खरंच खूप खूप धन्यवाद तुमचे, जर तुम्ही चांगले राहिला, चांगले सुधारला तर असे घाणेरड्या कमेंट महिलांना करू नका रे. जाऊ द्या रे त्या महिलाला, पुढं जाऊ द्या रे. तिची काहीतरी अपेक्षा असेल पुढं जाण्याची. अरे तिला घरात अडचण असेल काही गोष्टीची, तिला वाटत असेल आपल्या घरामध्ये आपण हातभार लावावा काहीतरी. काहींना लेकरं बाळं सांभाळून बाहेर नाही जाता येत कामधंदे करायला, मग ते घरामध्ये काहीतरी करताय ना, यूट्यूब वर्क होत नाही, काहीतरी करायचा प्रयत्न करताय ना, तर तुम्ही त्यांना असं बोलू नका, असं टॉर्चर करू नका. तुम्ही त्यांना साथ द्या. तुम्हाला आवडेल तर बघा त्यांची व्हिडिओ, नाही आवडेल तर नका बघू, पण असे घाणेरड्या कमेंट करू नका. बस एवढंच माझं बोलणं आहे. बघा याच्यावर काय मग तुमचं मला कमेंट करून नक्कीच सांगा. रामकृष्ण हरी.